मॉर्निंग मित्रांनो, आम्ही आता आलोय कोल्हापूरमध्ये. सकाळ झाली आहे, 10 वाजले.
काय फोटो घे.
आम्ही चाललोय आता देवीच्या दर्शनाला कोल्हापूरमध्ये.
मी जाणार.
कसं आहे बघा.
काय घाई याची? मी चप्पल घाल.
चला आता रिक्षाने जातो, गाडी लावली तिकडेच हॉटेल पशी.
कुठं जाणार?
चलो, जाम असते म्हणून आम्ही चाललोय आता रिक्षाने. गाडी लावली हॉटेललाच. अजून एक रिक्षा आहे पाठीमागे, महेश शेट तिकडे, संतोष शेट. आम्ही रिक्षात चाललोय.
कोल्हापूरचं ही साईड व्यू आहे. दुकान वगैरे, महेंद्र ज्वेलर्स वगैरे असे दुकान आहेत सगळीकडे. श्री श्री शहाजी तरुण मंडळ कोल्हापूर यांनी चांगलं केले महाराजांची मूर्ती.
फायनली आलोय आम्ही इकडे, दुकानावर आहेत. मंदिरापाशी आलोय आता. महेशला नाश्ता करायचा होता, त्यामुळे थांबलोय जरा. लाईनमध्ये लागायचं, दर्शन घ्यायचं, असा विषय आहे. मटण खाऊन आता बकासूर सकाळ सकाळ बसला खायला. बाबा, किती प्लेटा संपल्यात? एक, दोन, तीन, चार, ही बादली अर्धी. तिकडे दोन ताट आहेत. तिकडून इकडे उठून आलाय, तिथं बसलाय. आम्ही घेतलं फक्त चहा, आम्ही काय काय नाश्ता केला नाही.
आत्ता लागलो आम्ही दर्शनाच्या लाईनीत. आलो आता मंदिरामध्ये, लाईनीतच चालू आहे दर्शन. एवढीच गर्दी, लई गर्दी नाही आहे. असं आहे सगळं. ऊन भरपूर होतं. असं आहे मंदिर. भरपूर स्तंभ आहेत मंदिरामध्ये. बघा किती स्तंभ आहेत. विष्णूंची मूर्ती वाटते ही. मंदिर असा व्ह्यू आहे मंदिराचा सगळ्या अंबाबाईच्या कोल्हापूरच्या. एक नंबर दर्शन झालं आमचं. 15 मिनटं होतं आतमध्ये देवीपाशी.
तिथं थांबलो होतो आम्ही उडीजला. आपली गाडी निघायची आता आदमापूरला. दर्शन वगैरे झालेलं आहे महालक्ष्मीचं, तर निघायचं आदमापूरकडे निघायचं. नमस्कार मित्रांनो, आता आमचं झालं कोल्हापूर दर्शन. आता आम्ही चाललोय आदमापूरला, बाळूमामाचं दर्शन घ्यायला जायचंय. आलोय जवळजवळ, आता पोहोचेल थोड्या वेळात. आता आदमापूरमध्ये आता दर्शनाला चाललोय, लाईनीत थांबायचंय.
सगळ्यांना घे ना, एकटाच काय घेतो?
हे काय, घे ना, याला बी घेतलंय.
डॅनी कसं रडतोय बघ मला.
घेतलंय, घेतलंय, सगळ्याला घेतलंय. दर्शन झालेलं आहे आता बाळूमामाचं. आता आम्ही निघालोय. आज चांगलं दर्शन झालं, एक नंबर. थांबलो धन्याला प्यायची कॉफी स्टारबकची. आम्ही आलो आता इथं, थांबलो सगळेजण.
कॉफी पलीकडे स्टारबक्सला जाणार आहे आपण.
स्टारबकला जायचंय.
अलीकडे मॅकडीला सँडविच वगैरे खाऊ.
मॅकडीला हां, लाईट लाईट नाश्ता करायचा आहे, असा विषय आहे.
बर्गर वगैरे.
ऑर्डर दिलेली आहे, वेटिंग करतोय.
आम्ही काही खाणार नाही इथं.
आहे खाणार आहे, बकासूर आहे ह्यो. असा विषय आहे सगळा. ह्या तिघांचं राहिलेलं आहे.
नाही नाही, तसं नाही त्याच्यात.
कॉफी. आता आलो स्टारबकला. आम्हाला काही कोणाला पैसे नाही आहे कॉफी. पलीकडच्या साईडला होतं मॅगडी आणि इकडं आहे स्टारबक.
उटी म्हैसूरला. हा. इथून आम्हाला
आम्ही थांबलो आता जेवण करायला. रात्री जेवले 10:30 11. तर जायला आपला स्टँडअप करायचं आणि जायचं आपलं नगरला. रात्रीचे 2. संतोष शेटला सोडलंय घरी सुखरूपमध्ये. चलो, गुड नाईट.
गुड नाईट, गुड नाईट.
2 2:30 आता पोचले आम्ही घरी.
स्वप्न मी निघतो घरी आता, गावाकडे जायचं. घरी लागली गाडी आपली, निघायची आता घरी चाललो आहे. तिथून गाडी घेऊन आपल्याला जायचं घरी. आपला ब्लॉग इथे संपला आहे. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.